वडगाव नगरपंचायत यांच्या वतीने, महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेच्या वतीने हा जो उपक्रम संवाद बैठक किंवा जनतेशी संवाद आणि संवाद समन्वयात कल्याणम या स्तुत्य उपक्रमाचं खऱ्या अर्थानं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि या माध्यमातून जनतेच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आणि या शहराच्या उपनगराध्यक्षा सायलीताई रुपेश भाऊ म्हाळसकर यांच्या संकल्पनेतून हा जो विचार पुढे आलेला आहे, हा खरंच वडगाव शहरासाठी अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. आणि वडगाव शहराचं एक उदात्तीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या माझ्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून खरंच आपण पुनश्च एकदा हरिओम म्हणून या शहराच्या विकासासाठी जमेल झेपेल तेवढं प्रत्येकाने योगदान देणं महत्त्वपूर्ण असतं. आणि त्या माध्यमातून आपण त्याचा एक केंद्रबिंदू म्हणून आपण हे काम हाती घेतलेलं आहे. आणि या कार्यास मी अरुण वाघमारे, ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य सचिव या नात्याने मनपूर्वक सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.